रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
22मध्ये आपल्या सरकारमधील मंत्री, आमदार या सर्वांनी शिवसेना पक्षाशी गद्दारी करून एक वेगळा इतिहास घडवला. तो आज काळा दिवस, त्याला आज एक वर्ष होत आहे. खरोखरच शिवसेनेने टपरीवाले, रिक्षावाले, दुसऱ्या पक्षातले अनेकांना संधी दिली. त्यांनी या पक्षामध्ये राहून चांगली माया गोळा केली आणि केंद्र सरकारने या लोकांना ईडीच्या नोटिसा लावतील किंवा ईडीची कारवाई होईल या भीतीने या लोकांनी तेच पैसे वाचवण्यासाठी आणि ज्या लोकांकडे पदं होती, पैसे नव्हते, त्यांना पैसे देऊन अनेक लोकं फोडली. पहिल्या प्रथम 18 लोकं गुजरातला गेली. त्यानंतर 2-3 दिवसांनी राहिलेल्यांना समजलं की या ठिकाणी काही पैशांचं वाटप होत आहे, या पैशाच्या लालसेने राहिलेले गेले. असे अनेक लोक जाऊन आज शिवसेनेला फसवून आज त्या ठिकाणी सत्ता स्थापन करत आहेत. कालच शिवसेनेचा वर्धापन दिन होता आणि हे जे मिंदे गटाचे लोक शिवसेना सोडून गेलेले आहेत त्यांनीसुद्धा वर्धापन दिन ठेवला. त्यांनी बॅनर मुंबईमध्ये लावले होते की वाघ चालले गोरेगावला आणि त्या बॅनरवर असं लिहिलं होतं की आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आहे. खरं म्हटलं तर वर्धापन दिन जो आहे तो 57वा होता, परंतु यांना वर्धापन दिनसुद्धा माहिती नाही कितवा आहे तो. आणि अशा पद्धतीने ज्यांना शिवसेनेचा इतिहाससुद्धा माहिती नाही अशा लोकांनी शिवसेनेशी गद्दारी केली आणि हा जो 20 जून हा आम्ही काळा दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दोन पालकमंत्री याच्यामध्ये आहेत.
हां, त्यांनासुद्धा वाटलं असेल की जे आपल्याकडे माया आहे ते आपल्या कुठेतरी आपल्याला ईडीची नोटीस येईल या भीतीने ते त्या ठिकाणी गेलेले आहेत.
ओके.